नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक जबरदस्त सेटअप घेऊन आलेला आहे. ह्या सेटअप जर तुम्ही वापर केला तर भरपूर प्रॉफिट तुम्हाला होऊ शकतो, पण थोडं पेशन्स राहिलं पाहिजे. तुम्ही पेशन्स राहिलं पाहिजे. हा म्हणजे जोपर्यंत आपला सेटअप मिळत नाही तोपर्यंत शांत बसलं पाहिजे. आपला सेटअप मिळाला तर तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो हा मोठा मिळू शकतो. 1:3, 1:4, 1:5, 1:6 मिळू शकतो. पण त्याच्या पाठीमागे थोडं टर्म्स अँड कंडिशन आहेत, समजून घ्या काय म्हणतो मी. पहिलं पॉईंट, 1 आवरचा टाइम फ्रेम लावा. 1 आवरचा टाइम फ्रेम लावला, ओके. तर पहिला समजून घ्या मार्केटमध्ये ट्रेंड कोणता आहे, सेलिंग प्रेशर आहे का बाईंग प्रेशर आहे. बघा, जो ट्रेंड आहे त्या ट्रेंडच्या दिशेनेच आपल्याला जायचं आहे. समजा डाऊन ट्रेंड असेल तर डाऊन ट्रेंडला जायचं आहे, अप ट्रेंड असेल तर अप ट्रेंडला जायचं आहे. दुसरं कंडिशन आहे, 1 आवरचा टाइम फ्रेम लावा. 1 आवरचा टाइम फ्रेम ज्यावेळी लावताय, मार्केटमध्ये ज्यावेळी सेलिंग प्रेशर असतो, सेलिंग प्रेशर मध्ये एक मोठा बिग बार होण्याचा वाट बघा. मोठा बिग बार म्हणजे तो कॅन्डल मागच्या कॅन्डलच्या तुलनेत मोठा पाहिजे. मार्केटमध्ये समजा बाईंग प्रेशर असेल, बाईंग प्रेशर मध्ये मार्केट जेव्हा अप ट्रेंडला जात असेल तर तो 1 तासाचा कॅन्डल असं बघा जो मागच्या कॅन्डलच्या तुलनेत थोडा मोठा असेल, तो आपला झाला अलर्ट पॉईंट. 1 आवरचा कॅन्डल जर तुम्ही बघितला तर तुम्हाला असं समजतंय की तो कॅन्डल मला बिग मिळत आहे. बिग म्हणजे काय, सेलिंग प्रेशर असेल तर मोठा रेड कॅन्डल, बाईंग प्रेशर असेल तर मोठा ग्रीन कॅन्डल. तो ट्रेड जर तुम्हाला कंटिन्यू मिळाला म्हणजे समजा त्या कॅन्डलला समजा मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर आहे, त्याचा लो क्रॉस केल्या केल्या तुम्ही एंट्री मारायची सेलिंगला आणि त्या कॅन्डलच्या हायला एसएल लावायचा. मार्केटमध्ये समजा बाईंग प्रेशर असेल आणि तो कॅन्डल बिग असेल तर त्या कॅन्डलचा हाय क्रॉस केल्यावर बाय करा आणि त्या कॅन्डलच्या लोला एसएल लावा. जर तुम्हाला असं समजेल की जर समजा हा ट्रेंड चालला, ट्रेंड तुमच्या बाजूने गेला, तुमचा रिस्क हा फिक्स असणार आहे. जर तो कॅन्डल चालायला सुरू केला, जोपर्यंत त्या कॅन्डलचा स्टॉप लॉसचा म्हणजे समजा आता मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर आहे आणि रेड कॅन्डल तुम्ही एंट्री केलेला आहे, लोला एसएल एंट्री मारून वरच्या बाजूला एसएल लावलेला आहे, कंटिन्यू 1 आवरची कॅन्डल किती तयार होतात होऊन दे, जोपर्यंत कॅन्डल कंटिन्यू सुरू होत आहेत आणि तो कोणत्याही जो कंटिन्यू कॅन्डल सुरू आहे त्या कोणत्याही कॅन्डलचा जोपर्यंत हाय ब्रेक करत नाही तोपर्यंत तुम्ही एक्झिट करायचं नाहीये. मार्केटमध्ये समजा बाईंग प्रेशर आहे, जेव्हा तुम्ही ग्रीन कॅन्डलला एंट्री केलेला आहे त्याचा हाय क्रॉस केला तर एंट्री खाली एसएल लावणार आहे तुम्ही. जोपर्यंत कंटिन्यू कॅन्डल किती तयार होतील होऊन दे, जोपर्यंत कोणत्याही कॅन्डलचा समजा पुढचे 5 कॅन्डल कंटिन्यू तयार झालेले आहेत पण कोणत्याही कॅन्डलचा लो पुढच्या कॅन्डलनं क्रॉस केला नसेल तर तो कॅन्डल कंटिन्यू तुम्ही ठेवला तर तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो हे जबरदस्त मिळतोय. एकदा जाऊन बॅक टेस्टेड करा, जबरदस्त काम करतोय, पण ट्रेंडिंग मार्केटमध्ये तुम्ही काम केलं पाहिजे. एकदा जाऊन बॅक टेस्टेड करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. जबरदस्त स्ट्रॅटेजी आहे. तर लवकरात लवकर Apex India Marathi channel subscribe करा. धन्यवाद.